ए, तुला काय झालं लात मारायला लागला?
मला या मॅट्रेसमुळे झोप येत नाहीये आणि तुम्ही मस्त घोरताय. मी चालली माहेरी.
अगं थांब थांब, मी तुझ्यासाठी एक बेस्ट मॅट्रेस मागवला आहे. ही बघ, फ्लोची अँटी ग्रॅव्हिटी मॅट्रेस. ही बघ, ह्या छोट्याशा कॅप्सूलमधून ही मॅट्रेस येते आणि बघ कशी पसरते. ही मॅट्रेस हंड्रेड पर्सेंट नॅचरल लॅटेक्सनी बनली आहे.
याच्यामध्ये थ्री डी एअरफ्लो टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्याने बॉडीची हीट मॅट्रेसमध्ये एब्झॉर्ब होते आणि साईडने रिलीज होते. त्यामुळे टेम्परेचर फाय डिग्री कूल राहते विदाउट एसी.
भारी.
हे बघ ना, आपण इतक्या उड्या मारतोय तरी पण हे पाण्याचा ग्लास सांडत नाहीये. आणि तसंच कोणी झोपलेला असताना बाजूला कोणी हालचाल केली तर त्याला डिस्टर्ब नाही होणार, कारण की याच्यात झिरो पार्टनर डिस्टर्बन्स आहे. ह्याच्यात चारकोल इन्फ्युज्ड कव्हर आहे, जे मशीन वॉशेबल आहे, जे स्किनला टॉक्सिन फ्री ठेवतं.
आणि पैशाचं टेन्शन असेल तर नो कॉस्ट ईएमआय सुद्धा अवेलेबल आहे.
ते सगळं ठीक आहे, पण काही इश्यू आला तर?
मॅट्रेसमध्ये काही इश्यू आला तर तुम्ही शंभर दिवसाच्या आत रिटर्न किंवा एक्सचेंज करू शकता आणि तुम्हाला शंभर टक्के रिफंड सुद्धा मिळेल आणि दहा वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल फ्लोची अँटी ग्रॅव्हिटी मॅट्रेस, बायोमध्ये लिंक दिलेली आहे, फटाफट ऑर्डर करा.
Go with the flow.
Go with the flow.